आमदार अभिजित पाटील यांचा धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा. जालना येथे उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांचे सुरू असलेले धनगर समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणास आमदार अभिजित पाटील पाठिंबा दिला आहे. जालना येथे धनगर समाजासाठी आमरण उपोषण करत असलेले दीपक बोऱ्हाडे यांची माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी भेट घेऊन त्यांना धीर दिला आणि धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या पाठिंबा मागणीला पाठिंब्याचे पत्र दिले आहे. सलग पंधरावा दिवस उपोषणाचा असून धनगर समाजाच्या हक्काच्या या लढ्यात आम्ही सर्वजण खंबीरपणे त्यांच्यासोबत आहोत. मायबाप सरकारने तत्काळ या मागणीची दखल घेऊन धनगर समाजाला न्याय द्यावा अशी अपेक्षा आमदार अभिजित पाटील यांनी व्यक्त केली. यावेळेस त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र प पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष सूरज देशमुख सह अनेक मान्यवर.